पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती त्रिशताब्दीनिमित्त बोदवड शहरात महिला मेळावा आयोजित करण्यात आला. आज बोदवड शहरातील भाजपा महिला मोर्चाच्या माजी शहराध्यक्षा उषा राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वात शहरातील दत्तनगर येथील हनुमान मंदिर परिसरामध्ये महिला मेळावा घेण्यात आला. यात राजेंद्र पाटील, धनराज सुतार यांच्या सहयोगाने मेळावा यशस्वी झाला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख उपस्थित होते. श्री अशोक ताडे, सुनील असटकर, रमेश भाऊ, उमेश गुरव, रोहित अग्रवाल समस्त माता भगिनींनी प्रतिमेचे पूजन केले. अमोल देशमुख यांनी महिलांना मार्गदर्शन करताना अहिल्याबाईचे जीवन परिचय करून दिला. या कार्यक्रमाला उषा राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वात परिसरातील असंख्य महिला व नागरिकांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या शेवटी धनराज सुतार यांनी आभार प्रदर्शन केले.
घेण्याचा कधी विचार केला नाही किंवा एखाद्या महापुरुषाबद्दल आपण खरंच जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही आहे आणि ते हळूहळू मला असं वाटतं लुप्त होत चाललंय. आपण अशा माध्यमातून आणि अशा महापुरुषांच्या जयंती सोहळा वगैरे हा एक दिवस न करता आठवडा, महिना असं काहीतरी सादरीकरण सादर करावं की जेणेकरून जनजागृती होईल, लहान मुलांना तो इतिहास कळेल, त्यांचं नेमकं ते कोण होते, त्यांनी काय केलं, त्यांचं कर्तृत्व काय होतं. आणि तोच आज विचार घेऊन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज महिनाभर आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव साजरे करतोय. अहिल्याबाई होळकरांची त्रिशतक जयंती साजरी करतोय. तो योग आपल्याला आज इथं आलेला आहे. तर माझी एक विनंती आहे, आपल्याकडे अशोक भाऊ पण आहेत आणि अमोलदादा पण आलेले आहेत.
तर आदरणीय धनराज भाऊ यांच्या माध्यमातून बऱ्याच जणांना कळलं आहे की आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब, केंद्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब व गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वामध्ये देशभरात आणि महाराष्ट्रामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, संकटमोचक गिरीशभाऊ महाजन तथा आपला जिल्हादृष्ट्या आपले दोन जिल्हे आहेत जळगाव जिल्ह्याचे, पश्चिम आणि पूर्व. तर आपल्या पूर्व जिल्ह्याचे जे माननीय जिल्हाध्यक्ष आहेत चंदू अण्णा बाविस्कर.